मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवन आहे आणि या जीवनामध्ये संकटे ती येणारच. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये संकट हे ठरलेलेच आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने आपण आनंदाची अपेक्षा करतो, सुखाची अपेक्षा करतो, समाधानाची अपेक्षा करतो, तसेच जीवनामध्ये कठीणतेचे प्रसंगसुद्धा येतात. आणि जेव्हाही आपल्या जीवनामध्ये कठीणतेचे प्रसंग येतात तर नक्कीच आपण त्यावेळी हतबल होतो, निराश होतो, कोलमडून जातो, आपल्याला दुःख होते, ताणसुद्धा येतो आणि काही वेळेस असं वाटते की आता दुसऱ्यांची मदत घेतली पाहिजे. पण जेव्हाही आपल्याला कठीणतेच्या प्रसंगी असं वाटतं की दुसऱ्यांची मदत घेतली पाहिजे, शक्यतो अशा ठिकाणी थोडे थांबा, विचार करा. मित्रांनो, स्वतः इतका मित्र असा दुसरा कुठलाही नाही. जेव्हाही कठीणतेचा प्रसंग येतो तर नक्कीच लक्षात घ्या, स्वतः इतकी मदत दुसऱ्यांची होणार नाही. म्हणून स्वतःच सकारात्मक विचार करा, कारण अशा वेळी संकटाच्या वेळी नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये खूप घर करत असतात. मित्रांनो, अशा वेळी स्वतःलाच खूप खंबीर बनवा, स्वतःचेच मित्र व्हा आणि स्वतःच असे वाटू द्या की ही समस्या मीच सोडवू शकतो, मीच खूप शक्तिशाली आहे, मीच खूप ताकदवान आहे, माझ्याच खूप सकारात्मक विचार आहे आणि मी नक्कीच यशस्वी होईलच. मित्रांनो, जेव्हाही अशाच पद्धतीने स्वतःमध्ये सकारात्मक विचार आपण ठेवतो तर नक्कीच आपण यशस्वी होतोच. म्हणून अशावेळी स्वतःलाच खंबीर करा, म्हणजे सकारात्मक विचार करा, यश आपलेच आहे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.